Ambernath मध्ये क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंसाठी हक्काचं मैदान नसल्यामुळं सर्व क्रिकेटप्रेमी हे Ambernath पश्चिम भागातील नेताजी मैदानावरच सामने भरवतात. मात्र आता हे मैदान इंडोर स्टेडियमच्या नावावर संपवण्याचा प्रयत्न केला जात असल्यामुळं क्रिकेट खेळाडू आणि अधिकारी यांच्यात संघर्ष पेटलाय. Ambernath शहरात क्रिकेट खेळणाऱ्या तरुणांची संख्या सर्वाधिक आहे. मात्र Ambernath नगरपालिकेच्या वतीनं क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंसाठी कोणतंही हक्काचं मैदान उपलब्ध करून देण्यात आलेलं नाही. शहरात नव्यानं विकसित होणाऱ्या मैदानाची आणि इंडोर स्टेडियमची परिस्थिती पाहता भविष्यात क्रिकेट खेळण्यासाठी मैदानच उपलब्ध होणार नाही. Ambernath शहरात नेताजी मैदान हे एकमेव क्रिकेटसाठी मैदान शिल्लक असून त्या मैदानावरच आता इंडोर स्टेडियम उभारण्याचं काम केलं जात आहे. उर्वरित जागेवर फुटबॉलचं किंवा हॉकीचं मैदान उभारण्याचा प्रयत्न पालिका प्रशासनामार्फत केला जातोय. मात्र या ठिकाणी फुटबॉलचं मैदान न उभारता त्या ठिकाणी क्रिकेटचं मैदान करावं अशी मागणी क्रिकेट खेळाडूंनी केली आहे. मात्र त्यांच्या या मागणीकडे पालिकेचे अधिकारी दुर्लक्ष करताना दिसत आहेत. Ambernath मध्ये नेताजी मैदान, गावदेवी मैदान, ग्रीन सिटी येथील मैदान असे तीनच मैदान उपलब्ध आहेत. मात्र या तीनही मैदानांमध्ये क्रिकेटची कोणतीही योग्य सुविधा नाही. इंडोर स्टेडियम अंतर्गत मैदानात खोदण्याचं काम केलं जात असल्यामुळं क्रिकेट खेळाडूंनी या ठिकाणी अधिकाऱ्यांना जाब विचारला. मात्र या क्रिकेट खेळाडूंना थेट गुन्हे दाखल करण्याची धमकी देण्यात आल्यामुळं क्रिकेट खेळाडू संतापलेत. क्रिकेट खेळाडूंचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्या मागणीचा योग्य विचार करण्याची गरज असल्याचं मत Ambernath क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष उमेश पाटील यांनी व्यक्त केलंय.
आता आम्हाला Ambernathकरांना खेळाडूंना कुठलाच ग्राउंड राहिला नाही. हा एक लास्ट पर्याय आम्हाला ग्राउंड आहे आणि याच्यामध्ये पण नगरपालिकेने इंडोर स्टेडियम टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पण पर्याय क्रिकेट ठेवलेला आहे, पण तो क्रिकेटचा ग्राउंड नसून तो एकदम छोटा ग्राउंड बनवला आहे ज्याच्यामध्ये क्रिकेट होणारच नाही. त्याचा विरोध आज आज आमचे Ambernath क्रिकेट असोसिएशनचे सगळे खेळाडू, सगळे टीम याचा विरोध करत आहेत. आम्ही कुठल्या कामाला विरोध नाही करत, पण आम्हाला क्रिकेटसाठी हा पर्याय एकच ग्राउंड राहिला. जर हाच हा ग्राउंड जर नाही झाला, क्रिकेटसाठी नाही राहिला, तर याच्या पुढे कुठलाही क्रिकेटर Ambernathमध्ये क्रिकेट खेळू शकणार नाही. आणि याच्या डी पी आरमध्ये काहीतरी चेंजेस करून हा ग्राउंड क्रिकेटसाठी कसं उपलब्ध होईल याची आमची एक आमची क्रिकेटर रसिकाकडून सगळ्यांची मागणी आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.